नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील वय वर्ष 21 ते 60 गटातील सर्व महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. या संदर्भात राज्य शासनाकडून दिनांक 28 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर योजनांतर्गत लाभ घेण्यासाठी आवश्यक पात्रता, अर्ज प्रक्रिया या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेचे मुख्य उद्देश पाहिले असता राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबन आत्मनिर्भर करणे, त्याचबरोबर राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे असे आहेत. त्याचबरोबर योजनेचे स्वरूप पाहिले असता पात्रता कालावधीदरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर सक्षम बँक खात्यात दर महिना 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांची पात्रता पाहिली असता लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधारित महिला या योजनेसाठी पात्र असतील. त्याचबरोबर किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची मर्यादा 60 वर्ष होईपर्यंत या योजनेच्या माध्यमातून लाभ घेऊ शकतील. त्याचबरोबर सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे तरच या योजनेच्या माध्यमातून लाभ घेऊ शकतील. या योजनेच्या माध्यमातून लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक असणार आहेत. यामध्ये योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, त्याचबरोबर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, यामध्ये वार्षिक उत्पन्न 2.5 लाख इतके असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर बँक खाते पासबुकाचे पहिल्या पानाची छायांकित प्रत, त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबत हमीपत्र इत्यादी कागदपत्रे जोडणे आवश्यक असणार आहेत.
या योजनेच्या माध्यमातून अर्ज करण्याची प्रक्रिया पाहिली असता दिनांक 1 जुलै 2024 पासून योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन पद्धतीने पात्र महिलांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय तसेच ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्रात उपलब्ध करून देण्यात आली आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.